आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. आणि खऱ्या अर्थानं वरचा जो भाग आहे कळंब तालुक्यातला वगैरे वाशी हा संपूर्ण भाग, तर आपल्याकडं जरी पासष्ट मिलीच्या पुढं आकडा ओलांडलेला नसला अतिवृष्टीचा, तरी वरच्या उत्तर भागामध्ये वडजी वगैरे ह्या सगळं जो तलाव वगैरे आहेत त्या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास एकशे वीस ते एकशे तीस मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे. आणि त्या पाण्याच्या फ्लोने आपल्या कोरेगावच्या तलावामध्ये जे पाणी आलं वडजीतनं, त्या नदीचा जो सांडवा सुटलेला आहे त्यामुळं कोरेगाव, चूम, खडकुनी हा भाग संपूर्ण नदीकाठचा बा बाधित झालेला आहे व अन्य बऱ्याच ठिकाणी पण जरी काही पासष्ट मिलीचे आपण सार अतिवृष्टीचं आकडा ओलांडलेला नसला तरीसुद्धा रोजचा जो सततचा पाऊस आहे त्या पावसामुळं पण आपल्या तालुक्यामध्ये काही नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.
साडवल
तरी या ठिकाणी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबाला सगळी माहिती तहसीलदार साहेबाकडनं घेऊन त्या ठिकाणी पत्र देणार आहे. मुद मदत पुनर्वसन मंत्री यांना पण देणार आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनाही भेटून ही सगळी परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आण आणणार आहे. निश्चितपणाने या ठिकाणी दोन दिवसापूर्वीच मंगळवारीच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी बैठक घेतली. दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बैठकीला उपस्थित होते आणि जवळपास राज्यामध्ये बारा ते चौदा लाख एकर जमीन या ठिकाणी नुकसान झालेलं आहे असा त्यांचा प्राथमिक अंदाज त्यांनी काढलेला आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा आणखीनही पावसाची शक्यता आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये काय घडामोडी घडतात ही शेवटी निसर्गाचा निसर्गावरती अवलंबून आहे. त्यामुळं तालुक्यामध्ये ज्या ज्या काही घटना घड घडत आहेत त्या सर्व बाबींवरती आम्ही सगळेजण, मी असेल, माननीय तहसीलदार साहेब असेल, सगळे प्रशासनातली टीम असेल, ही सगळी लक्ष ठेवून आहे. मी रात्रीच माननीय पालकमंत्री महोदयांना काल सकाळपासून <clears throat> विनंती करत होते की आपण स्वतःच बार्शी तालुक्यामध्ये या, तर त्यांनीच मला सूचना दिली की राजाभाऊ तुम्हीच माननीय तहसीलदार साहेबांना घेऊन जावा. आपण दोघंही माननीय पालकमंत्री जयभाऊ गोरे साहेब आणि मी दोघेही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना येणाऱ्या मंगळवारी जाऊन भेटून या बार्शी तालुक्यातली सगळी वस्तुस्थिती त्यांच्या कानावरती घालून पंचनाम्याचे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणच्या पंचनाम्याचे आदेश मिळावे याकरता प्रयत्न करणार आहोत.
आणि विम्याचं देखील आहे, विमा अजून भेटलेला नाही शेतकऱ्यांना ह्या भागातल्या.
बावीस तेवीस
जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकशे ऐंशी ना आता किती शिल्लक
झालं झालं हो सर, एकशे पंधरा कोटी रुपये.
एकशे एकशे पंधरा कोटी रुपये आपण
हा, या महिना अखेर जमा होते सगळे.
झालेले आहेत. आणि जे काय आणखीन कोणाच्या काही अडचणी असतील, बहुतांशी सगळ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले आहेत.
तर ऑफिसला जमा झाले.
आणखीनही उर्वरित कोणाच्या काय अडचणी असतील किंवा टेक्निकल काय नावामध्ये काय डबल वगैरे अकाउंटमध्ये काय असेल तर त्यांनी कृषी कृषी खात्याबरोबर संपर्क साधावा.
अकाउंट नंबर वगैरे. तालुका कृषी ऑफिस.
तिथं जर अडचण काही सुटली नाही तर माझ्या ऑफिसला येऊन मला भेटावं, मी मदत करायला तयार आहे.
आणि आता जे पंचनामे झाले, शेतीचे जे नुकसान झाले शेतकऱ्याचं, तर ही कुठल्या स्वरूपाची नेमकी मदत भेटणार आहे? स्वरूप कसं असणार आहे?
आता हा अतिवृष्टीमध्ये पण आपला बस बसत नाही. आता आपण जर सगळं सर्वे केला तर पासष्ट मिलीच्या पुढे जर पाऊस पडला तर तो अतिवृष्टीमध्ये येतो. आता काही जणांनी विमे भरलेले आहेत, मग आता त्या विमे भरलेल्याच्या अनुषंगानं ज्या ज्या ठिकाणी सोयाबीनच्या बाबतीत असेल किंवा उडदाच्या बाबतीत असेल किंवा कांद्याच्या बाबतीमध्ये असेल त्या त्या ठिकाणी जागेवरती जाऊन आपल्याला पंचनामे करावं लागणार आहेत. कारण आता पंचनाम्याचे आदेश तर आता बार्शी तालुक्याला नाहीत. ही सगळी वस्तुस्थिती मी पालकमंत्री महोदयांच्या कानावरती काल घातलेली आहे. त्यांनी मला प्राथमिक सूचना दिलेल्या आहेत की राजाभाऊ तुम्ही जाऊन या, परिस्थिती पहा, सगळं माझ्या कानावरती घाला. मी स्वतःबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे येतो आणि इथला सगळाच तालुक्यातला सगळा जे काही सर्वेक्षण केलेलं आहे माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या कृषी खात्यानं, पंचायत समितीनं, त्याचबरोबर जलसंधारण विभागानं आणि सगळ्या सर्कलनं आणि कृषी सहाय्यक या सगळ्या टीमनी जो काय अंदाज व्यक्त केलेला आहे की नेमकं आपल्या तालुक्यामध्ये काय घडामोडी घालेली, ह्या सगळा आढावा माझ्याकडे घेतो आणि सगळं समजून घेऊन मी पुढं जे काही प्रयत्न करत असतोय दरवेळेस ते करण्याचा मी प्रयत्न करेन.
बरं.